ढोल ताशांचा कडकडाट आणि फटाक्यांची आतिषबाजी अशा उत्साही वातावरणात हजारोंच्या गर्दीने देवेंद्र कोठे आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी घोषणा देण्यात आली. केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI महायुतीचे उमेदवार देवेंद्र राजेश कोठे यांच्या प्रचारार्थ शनिवारी रामवाडी परिसरातून प्रचंड मोठी पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेस अक्षरशः हजारोंची गर्दी लोटली होती. मधुकर उपलप वस्ती परिसरातून पदयात्रेस प्रारंभ झाला. प्रारंभी नागरिकांकडून केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचे क्रेनच्या सहाय्याने मोठा हार घालून फटाक्यांची आतिषबाजी करत जंगी स्वागत करण्यात आले. ही पदयात्रा नसून जणू विजयी यात्राच आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी नोंदवली. पदयात्रेच्या मार्गावर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उमेदवार देवेंद्र कोठे यांचे नागरिकांनी चौका चौकात स्वागत केले. ठिकठिकाणी रांगोळ्यांच्या पायघड्या घालून पुष्पवृष्टी करीत, फटाक्यांची आतिषबाजी करीत मतदार स्वागतासाठी उभे होते. अनेक ठिकाणी महिला भगिनींनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि उमेदवार देवेंद्र कोठे यांचे औक्षण केले. भारत माता की जय, वंदे मातरम, देवेंद्र कोठे आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा याप्रसंगी देण्यात आल्या.